नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीची सुरुवात भोगीपासून होते. तर भोगीच्या दिवशी खूप साऱ्या भाज्या घालून एक विशिष्ट प्रकारची भाजी बनवली जाते आणि ती भाजी म्हणजे भोगीची भाजी. तर आज तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही भाजी खास एक आज विशिष्ट पद्धतीने बनवलेली आहे. मैत्रिणींनो, रेसिपी तशी खूप सोपी आहे बरं का, पण बनवायला आणि खायला तर त्यापेक्षाही टेस्टी आहे. तर नक्की मग या पद्धतीने बनवून बघा. चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला साहित्य दाखवत आहे. तर इथे बघा आपण ढाळ्या घेतलेला आहे, तर इथे आपण हुरडा घेतलेला आहे, हे वांग्याचे काप आहेत, इथं खोबरे आहेत, गाजराचे काप आहेत, हे बटाट्याचे काप आहेत, इथं ऊस घेतलेला आहे, उभा चिरून कांदा घेतलेला आहे, वटाणा आहे, अद्रक आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे, आपण गावरान पद्धतीचे बोरं वापरलेले आहेत, इथं आपण शेंगा घेतलेली आहे घेवड्याची, इथं पेरू घेतलेला आहे, इथं आपण शेंग घेतलेली आहे शेवग्याची आणि इथं जी भाजी असते त्यासाठी खास अशी भोगीची भाजी वापरली जाते, ती भाजी आपण इथं घेतलेली आहे. तर आता त्याचबरोबर एक छान असं वाटण याला रस्स्याला आपल्या ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी आणि आपली भोगीची भाजी आणखीन टेस्टी बनण्यासाठी इथं आपण घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, इथं आहे मुगाची डाळ, इथं घेतलेली आहे थोडीशी बाजरी, तांदूळ आहेत, तीळ आहे आणि इथं खसखस वापरलेली आहे. तर सगळ्यात अगोदर हे सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत या डाळी आणि हे एकत्र भाजून घेतलं तरी चालेल. तर हे साहित्य भाजण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा आणि हे भाजत असताना अगदी जाडबुडाची कढई वापरा, म्हणजे हे सगळं साहित्य खरपूस आणि खमंग असं भाजलं जाईल. हे साहित्य आपण ज्या पद्धतीने खमंग आणि खरपूस भाजू त्या पद्धतीने भाजीची टेस्ट आणि चव खमंग अशी अतिशय छान अशी येणार आहे. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.
ही भोगीची भाजी बनवत असताना यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, कडधान्य आहेत जे आपण यामध्ये डाळी वापरलेले आहेत. ही भाजी खाण्यासाठी तर खूप छान अशी आहे, टेस्टी आहे, पण आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप सारे याचे फायदे आहेत. या निमित्ताने तरी आपल्या शरीरामध्ये खूप सारे कॅल्शियम, फायबर, प्रोटीन भरपूर भरपूर प्रमाणात या निमित्ताने आपल्या शरीरात जातं. नवीन वर्ष चालू झाल्यानंतर सुरुवातीला हा आपला पहिला सण येतो तो म्हणजे संक्रांतीचा. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भाजी बनवली जाते भोगीची, या भाजीला भरपूर भागात वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही ठिकाणी याला भोगीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी संक्रांतीची भाजी म्हणतात आणि काही ठिकाणी खेंगट म्हणतात. आपल्या आपल्या रूढी परंपरानुसार याची ओळख आहे. तर इथे बघा, हे सगळं आता छान असं मी लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हलकासा याचा कलरसुद्धा बदललेला आहे अगदी. आता आपण हे सगळं मिश्रण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि छान याची अशी पावडर बनवून घेणार आहोत. तर एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर लगेच पावडर न बनवता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी आता एक काढून घेते एका डिशमध्ये. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपण जो ढाळा घेतलेला आहे सोलून तो, आणि यामध्येच आपण टाकून घेतोय वाटाणे. तर इथे बघा, यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत वाटाणे. तर आता हे सुद्धा आपल्याला तेल न घालता छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आपले हे जे सगळे सण सूद असतात ते आपल्याला आपल्या पूर्वजाकडून पिढी न पिढी वारसा म्हणून आलेले असतात आणि या विचाराची देवाणघेवाण आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला करायची असते. त्यानिमित्ताने सुद्धा नवीन विचाराची देवाणघेवाण होते आणि या रूढी परंपरा ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या पूर्वजाकडून वारसा म्हणून भेटलेल्या असतात त्याच आपल्याला पुढं चालवायच्या असतात. या निमित्ताने तरी खूप सारे पौष्टिक पदार्थ तिळाचे म्हणा किंवा मग या सगळ्या भाज्या, कडधान्य, फळभाज्या संक्रांतीच्या निमित्ताने आपल्या आहारामध्ये याचा समावेश केला जातो. तर इथे बघा, मी व्यवस्थित याला अगदी मंद आचेवर छान असं भाजून घेते एक 5 मिनिट.
जास्तही आपल्याला हे भाजून घ्यायचं. तर ढाळे आणि वाटाणा सुद्धा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं भाजत आल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे हुरडा. हुरडा आपला भाजलेला आहे, त्यामुळे आपल्याला गॅस बंद करायचा आहे हुरडा यामध्ये घालून झाल्यानंतर. आणि हे सगळं आता आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे एक 2 ते 3 चमचे तेल. तर इथं मी गॅस चालू केलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकून घेतोय उभा चिरून घेतलेला कांद्याचे काप. तर इथं मी कांदे दोन चिरून घेतलेले आहेत उभे. तर अगदी मंद आचेवर आता तांबूस रंगाचा होईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित कांदा भाजला जातो. या भाजीची चव अतिशय टेस्टी लागते आणि आपण कितीही भाज्या यामध्ये वापरल्या तरी कमीच पडतात. खूप साऱ्या परिपूर्ण अशी भाज्यांनी ही भाजी तयार होते. तर कांदा आपला थोडासा भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे लसूण आणि अद्रक. यामध्ये टाकून घेतलेला आहे अद्रक आणि लसूण. तर इथं मी लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या वापरलेल्या आहेत लसूण सोलून आणि अद्रकाचे एक 2 ते 3 आपण काप करून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपण टाकून घेतोय थोडासा ठेसून घेतलेला खोबरे. रेसिपी जर माझ्या तुम्हाला पाहायला आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि सबस्क्राईबर करायला विसरत जाऊ नका. तर इथे आता आपल्याला हे सगळंच मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही भाजी बनवण्याची प्रत्येकाची आपली आपली वेगळी वेगळी पद्धत आहे आणि पद्धत बदलली, साहित्य तेच असेल पण चव तर नक्कीच बदलणार. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की नक्कीच माझ्या पद्धतीनं एकदा भाजी करून बघा, खूप छान टेस्टी बनते. तर इथं आपण हे सगळं साहित्य एक 5 मिनिट आणखीन व्यवस्थित तांबूस रंगाचं होईपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही कमीच केलेली आहे, त्यामुळे अगदी खरपूस हे सगळं साहित्य भाजलं जाईल आपलं.
तर इथं बघा हे पूर्ण आपलं साहित्य व्यवस्थित भाजून तयार झालेले आहे. तर आपण गॅस बंद करतोय आणि हे बारीक करून घेतोय, एका डिशमध्ये काढून घेतोय. तर आता फोडणी दिलेली आहे कढईमध्ये. आता आपण भाजीला छान अशी फोडणी देणार आहोत, ज्या कढईमध्ये आपण साहित्य भाजून घेतलेलं आहे. तर तेल आपलं थोडंसं शिल्लक आहे, पण यामध्ये आता आपल्याला परत थोडंसं एक 4 ते 5 चमचे यामध्ये तेल घालावं लागणार आहे, कारण ही भाजी थोडीशी झणझणीत आणि स्पायसी असते, त्यामुळे आपल्याला थोडंसं इथे तेलाचा वापर करावा लागणार आहे. तर तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर हे जे आपण खोबऱ्याचं, अद्रक, लसणाचं जे वाटण बनवून घेतलेलं आहे, आता ते पूर्ण आपल्याला वाटण यामध्ये टाकायचं आहे. वाटण यामध्ये टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच करायची आहे. कोणताही पदार्थ बनवत असताना जर तो पदार्थ आपण व्यवस्थित आणि चवीनं बनवला तर नक्कीच खायला सुद्धा चविष्ट लागणार आहे. आणि कोणताही पदार्थ बनवत असताना नेहमी मैत्रिणींनो त्याची आपण पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला अजिबात पदार्थ बनवत असताना घाई किंवा गडबड अजिबात होत नाही आणि आपला पदार्थही छान बनतो. तर इथं आता एक 5 मिनिट मी व्यवस्थित हे वाटण छान असं मंद आचेवर परतून घेणार आहे. तर हे वाटण आता आपल्याला हलकसंच परतून घ्यायचं आहे, कारण आपण या अगोदरही कांदा, लसण, अद्रक भाजून घेतलेला आहे. तुम्ही जर भाजून घेतलेलं नसेल तर तुम्हाला जास्त वेळ आणखीन 5 ते 10 मिनिट यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला परतून घ्यावं लागेल. आता यामध्ये आपण टाकून घेतोय आपले रेग्युलरचे मसाले. तर यामध्ये मी टाकलेली आहे पाव चमचा हळद. यामध्येच आपण टाकून घेतोय 1 चमचा कांदा लसूण पावडर. इथे बघा मी 1 चमचा कांदा लसूण पावडर टाकलेली आहे. आपल्या भाजीला छान असा कलर येण्यासाठी आपण यामध्ये टाकून घेतोय पाव चमचा लाल मिरची पावडर. यामध्येच आता आपल्याला टाकायचं आहे, इथं मी 1 चमचा सुहाणा मसाला वापरलेला आहे भाजीचा. आता यामध्ये टाकून घेणार आहोत आपण रेग्युलर भाज्यासाठी जो आपल्याकडे काळा मसाला वापरला जातो तो इथं मी 2 चमचा वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर इथं मी सगळं साहित्य हे भाज्यांचं 1 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट वापरले तरी चालेल किंवा तुम्ही तिखट खात नसाल कमी वापरलं तरी चालेल. आता व्यवस्थित आपल्याला हे मसाले सगळे परतून घ्यायचे आहेत.
कोणतीही भाजी करत असताना मसाले नेहमी तेलामध्येच टाकावे, म्हणजे भाजीला कलर खूप छान येतो आणि टेस्टही छान लागते. आता यामध्येच आपण टाकून घेतोय चवीनुसार मीठ. तर इथं मी 2 चमचे मीठ वापरलेलं आहे. तर मीठ टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला छान असं हे सगळं साहित्य हलवून घ्यायचं आहे. तर आता सगळे मसाले आपले परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण ॲड करून घेतोय ह्या भाज्या. तर ह्या भाज्या मी अगोदरच धुवून व्यवस्थित घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला परत काही चिरतानाच धुवून घेतल्यामुळे परत धुण्याची काही आवश्यकता नाही. तर इथे बघा, आता पूर्ण या भाज्या सगळ्या आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर या भाज्या मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेल्या आहेत सगळ्या. तर एक वाटीचं प्रमाण आपण या भाज्यांचं इथे वापरलेलं आहे. भाज्या यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेतोय. तर इथं बघा, मी गरम केलेलं पाणी एक तांब्या इथं वापरलेलं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. थंड पाण्याचा इथं जर आपण वापर केला तर नक्कीच आपल्या भाजीची चव व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे आपल्याला इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे हुरड्याचं आणि हरभऱ्याचं, ते इथं बघा आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण टाकून घेणार आहोत आपण बनवलेली डाळींची, तांदूळ, तीळ आणि बाजरीची पेस्ट. तर या पेस्टीनं तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा, खूप छान लागते. आणि आपण जे नेहमी इतर भाज्या रस्सा भाज्या बनवतो त्यासाठी सुद्धा ही पेस्ट खूप छान अप्रतिम याची चव लागते. तर आता छान अशी याला एक 5 ते 10 मिनिट आपण आता व्यवस्थित शिजवून घेणार आहोत हे सगळं. तर इथे बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरतून आपण टाकून घेणार आहोत याला कोथिंबीर. कलरसुद्धा अगदी सुरेख असा याला आलेला आहे. टेस्ट तर याची अगदी छान अशी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला खायला तर देऊ शकत नाही, पण मैत्रिणींनो या पद्धतीने तुम्ही मी तुम्हाला करायला तर नक्कीच ट्राय सांगू शकते. तर नक्की या संक्रांतीला तुम्ही भोगीची भाजी मी सांगितलेल्या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान बनते. तर आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेणार आहोत. मैत्रिणींनो, इथं तयार झालेली भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि या भोगीला तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आणि तुम्ही भाजी केल्यानंतर माझ्या पद्धतीने बनवलेली भाजी कशी झालेली आहे ते मला कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.